नमस्कार. दिग्रस येथील माझ्या मतदार बांधव आणि भगिनींनो, आपल्या लोकशाहीची खरी ताकद मतदानात आहे. आपले एक मत आपल्या गावाच्या, शहराचा भवितव्य ठरवतो आणि म्हणून उद्या 2 तारखेला होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत आपण सर्वांनी घराबाहेर पडून मतदान करावे व आपल्या मतदानाचा हक्क बजवावा. मतदान म्हणजे केवळ अधिकार नाही, तर कर्तव्य आहे. आपण जितक्या मोठ्या संख्येनं मतदान करू, तेवढी लोकशाही मजबूत होईल. मी आपणास कळकळीनं आवाहन करतो की उद्या दिग्रस येथील नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण मतदान करणार आहोत. शिवसेना पक्षाच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून आमच्या बहीण लक्ष्मीताई चंदन कोलोसे पवार ह्या उमेदवार आहेत व इतर सर्व प्रभागात नगरसेवक पदासाठी सुद्धा उमेदवार पक्षाने उभे केले आहेत. त्यांची निशाणी धनुष्यबाण असून मी Sanjay Rathod म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपणास नम्र विनंती करतो की धनुष्यबाणासमोरील बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद आमच्या उमेदवाराला आणि मला द्यावा व गावाचा सर्वांगीण विकास करण्याची संधी द्यावी. मी आपल्या सर्वांना वचन देतो की उद्या शिवसेनेच्या माध्यमातून आमचे हे सर्व उमेदवार निवडून आले तर नक्कीच गावाचा या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून आम्ही जे काही काम करू, आपल्या सर्वांची शाबासकी घेऊ. धन्यवाद.